रुपयाला. यामध्ये कलर ऑप्शन आहे बघा किती.
आणि तीनशे रुपये.
ही पोटली एक आहे, सुंदर आहे हा. स्पेस बघा किती मोठा आहे.
ये बैंगल, ज्वेलरी, मेकअप सब रखने का है इसमें.
अरे
मेकअप बॉक्स है ये. ये तीन लेयर वाला है, मेकअप बॉक्स है, बैंगल, ज्वेलरी.
अच्छा, ओके, दीडशे रुपये.
डेढ़ सौ रुपये. ये लेंगे बड़ा साइज है, ये लेंगे दो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी आहे ना दादर ईस्टला आहे आणि दादर ईस्टला आहे ना फक्त दोन मिनिटावरती चालतच आहे ना साधना हॉटेल आहे. त्या हॉटेलच्या समोरच आहे ना मीना कलेक्शन हे शॉप आहे. त्या शॉपमध्ये आपल्याला आहे ना बॅग आणि खूप चांगले असे क्लचेस बघायला मिळतात आहे. हळदीसाठी बोला किंवा आपल्याला लग्नासाठी पार्टीवेअरसाठी खूप छान छान कलेक्शन आलं आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे सगळ्यात पहिले आहे ना मी तुम्हाला आहे ना साधना हॉटेल दाखवतो. साधना हॉटेल आहे समोर, बरोबर दादर ईस्ट आहे. दादर ईस्टपासून आहे ना फक्त तीन मिनिटावर चालत आहे ना साधना हॉटेलच्या बरोबर आहे बघा समोर शॉप आहे मीना कलेक्शन.
रेल रेलवे मंत्रालय,
आणि बाजूला आहे ना हे बघा रेल्वे मंत्रालय आहे बाजूला समोरच, आणि त्याच्या बाजूलाच हा स्टॉल आहे.
रेल्वे मंत्रालय
सुंदर कलेक्शन आले. ज्याकडे मेकअप पेटी पण आहे, म्हणजे याला काय बोलतात मेकअप मेकअप बॉक्स आहे.
मेकअप बॉक्स है, बैंगल बॉक्स है, ज्वेलरी बॉक्स है, पोटली है, सब आइटम है, साड़ी बैग है.
अच्छा, तर दादा मी काय बोलतो, रोज दुकान चालू असतंय?
और रोज रोज दहा वाजता,
सकाळी किती ते किती टायमिंग आहे? दहा ते किती रात्री?
रात्री दहा.
अच्छा, दहा ते दहा. आणि आपल्याकडे सुरुवात प्राइस काय आहे ती?
प्राइस वन फिफ्टी, वन ट्वेंटी.
हां, स्टार्टिंग प्राइस काय? अच्छा, एकशे वीस रुपये, दीडशे रुपये अशी आहे.
हाँ,
तर सगळ्यात पहिले ना आपण ना आता मोबाईल पाउचेस बघतोय. बघा, हे मोबाईलचे आहेत आणि खूप सुंदर सुंदर कलेक्शन आलं आहे यांच्याकडे. हे मोबाईलचे कितीला आहेत आता?
एक सौ बीस रुपये, ये अढ़ाई रुपये, आणि तीनशे रुपये,
एकशे वीस. अच्छा, ही अडीचशे रुपयाला आहे. यामध्ये कलर ऑप्शन आहे बघा किती. हे बघा, हे तीनशे रुपयाला आहे.
हे साढ़े चार सौ रुपये क्लच.
थांबा एक मिनिट, हे तीनशे रुपयामध्ये हे बघा कलर पण आहे, खूप सुंदर सुंदर कलर आहे. हा बघा, हा एक ग्रे सिल्वर कलर आहे. आणि मोबाईल आणि मागे आहे ना आपल्याला एक झिप भेटते, त्यामध्ये आपण चिल्लर बोला किंवा नोट बोला काही ठेवू शकतो. यामध्ये पण आहे.
आणि दूर बन गेले.
आणि हे कितीला आहेत?
हे साढ़े चार सौ.
साडेचारशेला. यामध्ये कलर आहे बघा, हा रोज गोल्ड आहे, हा बघा हा गोल्ड आहे, हा एक मल्टी कलरमध्ये आहे.
गोल्डन है, रोज गोल्ड है, वाइट कलर है,
आणि हे बघा, ही पोटली एक आहे, सुंदर आहे. हा ही हँडमेड आहे ना पुरा.
हम्म वर्क है, हैंड है.
हे बघा सगळा है ना हाताचं काम केलेलं आहे, शिंपले असे लावलेले आहेत, खूप सुंदर आहे. कितीला आहे?
ये अढ़ाई हजार, अढ़ाई हजार.
अच्छा, ही अडीच हजाराची आहे. ही बघा, ही एक मागे एक आहे गोल्डनमध्ये आहे. आणि ही एक नवीन आलेली ही बघा, काही जबरदस्त आहे.
एक क्लच है, हैंड, हाँ, हैंग करने के लिए.
क्लच आहे ना हा? हा जरा दाखवशील मला खोलून? हम्म.
स्पेस बघा किती मोठा आहे, पूर्ण हाताचं काम केलेलं आहे. चांगला स्पेस आहे. कितीला आहे बोलला?
ये पाँच हज़ार रुपये।
पाच हजार रुपयाला आहे. छान आहे हा. यामध्ये कलर आहेत का? कलर आहेत ना? अच्छा, एकच सिंगल कलर आहे. आणि ही कितीला पोटली?
ये पंद्रह सौ रुपये।
अच्छा, हे बघा, या सगळे हँडमेड आहे. याची काय प्राइसिंग येते दादा?
वो अठारह सौ, पंद्रह सौ, ये साढ़े आठ सौ, ये ग्यारह सौ।
हे वाले अकराशेला.
हम्म हम्म
हा एक दाखव बरं ओपन करून मला. छान आहे याच्याकडे. हा बघा कसं आहे, ओपन कर.
इसमें मोबाइल वोबाइल नहीं आएगा, खाली मेकअप और सामान रखना है।
हा हे बघा, वन साइड खोलतंय, मोबाईल नाही, फक्त आपलं लिपस्टिक बोला किंवा काय पैसे बोला आपण ते ठेवू शकतो. हा पण मस्त आहे. हा कितीला आहे?
वो साढ़े चार हज़ार रुपये।
आणि हा वाला?
ये पंद्रह सौ रुपये।
आणि हे कितीला आहे?
ये फोर फिफ्टी।
हा
ये लेंगे ये सब सिक्स हंड्रेड पे।
कितीला आहे?
Six hundred.
सहाशे रुपयाला.
हम्म
यातला दाखव ना, एक एक पॅटर्न दाखव ना मला. अरे वा, सुंदर.
इसमें स्क्रीन भी आएगा हैंग करने के लिए।
हां हां हां, आतमध्ये दिलेलं आहे.
ये हैंडल है।
ते सहाशे रुपयाला ना. यामध्ये कलर आहेत ना वेगवेगळे.
हम्म
हे पण
वो साढ़े आठ सौ रुपये के।
अच्छा, साडेआठशे रुपयाला. हा एक खोलून दाखव मला. हम्म, स्पेस चांगला आहे यात पण, छान आहे. कलर पण आहे त्यात, दोन चार कलर आहेत.
हम्म हम्म
आणि ह्या कितीला अशा पोटल्या या?
एक सौ पन्नास रुपये।
हां ही बघा, ही एक बघा, प्रॉपर हँडमेड आहे. काय एक एक सुंदर आहे.
ये पैंतीस सौ का है। ये आठ हज़ार वाला है।
ही दाखव ना, ही कशी खोलून. पस्तीसशेला ही.
हम्म
हम्म,
ऐसा हैंडल है, ऐसा स्क्रीन भी करने का है।
छान, सुंदर. यामध्ये बघा ऑप्शन बघा, हा एक ऑप्शन आहे. हे बघा काय सुंदर आहे. हे कितीला आहे रे दादा?
वो बारह सौ रुपये।
छान आहे. आणि इकडे ये ना दादा, ते मला मेकअपचे दाखव ना, पेटी एक एक खोलून दाखव ना कसे आहेत.
ज्वेलरी बॉक्स आहे ना, लॉक आहे का हा?
हम्म ये बैंगल, ज्वेलरी, मेकअप सब रखने का है इसमें। लॉकेट सिस्टम आएगा।
कितीला ही?
ये अठारह सौ रुपये का है। प्लाई बोर्ड है ये, जीरो जीरो ओपन है, एक दोनों लॉक होएगा।
हां, अच्छा, दुसरी दाखव.
दूसरी है खाली बैंगल बॉक्स है, ये ग्यारह सौ रुपये.
अरे छान आहे. कितीला ही? अच्छा, यामध्ये कलर आहे ना हा एक रोज गोल्ड आहे, गोल्डन आहे.
हम्म रोज गोल्ड है, गोल्डन है, पिंक है, तीन कलर है इसमें।
अच्छा, पिंक पण आहे. तीन कलर आहेत ना.
सादा मिलेंगे, सादा में भी आएगा।
साध्यामध्ये दाखव.
काम बड़े तुम्हारा।
अच्छा, ही साध्यामध्ये आहे. त्याला थोडं डायमंडसाठी फिनिशिंग होती. हा, हम्म, ही कितीला आहे?
ये छः सौ रुपये.
अच्छा, सहाशे रुपयाला. ही चांगली आहे. ही पण वुडनमध्येच आहे काय?
वही है प्लाई बोर्ड है, वही है, सेम है, उसका क्वालिटी अलग, इसका क्वालिटी अलग है।
अच्छा, प्लायवूडच आहे. हम्म, बरोबर. ही साध्यामध्ये सहाशे रुपयाला आहे.
हाँ
अजून दुसरं?
ये पोटली हो गया वन ट्वेंटी का है, ये बारह सौ रुपये का है।
अच्छा, हे बाराशे रुपयाला आहे.
ये सादा में गिफ्ट आइटम है, तो शादी ब्याह में लग्न में बांटने के लिए।
हां, हे गिफ्टसाठी आहे ना. अजून दाखव ना मला, पेट्या दाखव ना अजून.
तो काम बढ़े तो मेरा काम बढ़ गया, मेरा काम बढ़ गया।
अरे सुंदर आहे ही पेटी, ही बघा.
देखो ये मेकअप बॉक्स है, ये ये तीन लेयर वाला है, मेकअप बॉक्स है, बैंगल ज्वेलरी सब रखने का आएगा इसमें, मिलर भी है इसमें।
अच्छा, हम्म, चांगले कप्पे आहे. खाली बांगड्या ठेवू शकतो, इथं काही नेकलेस ठेवू शकतो, इथं कानातल्यासाठी हे बघा होल केलेले आहेत, आतमध्ये रिंग बिंग ठेवू शकतो. आ, समोर आरसा पण दिलेला आहे यांच्याकडे. ही कितीला आहे बोलतो?
ये पच्चीस सौ रुपये.
हा,
ये ऐसा लॉक इन आएगा ये।
अच्छा, सगळीकडनं लॉक आहे, पण क्वालिटी चांगली आहे. हा, क्वालिटी मजबूत आहे, छान आहे.
हम्म
मिनी बोलतो आपण ना, ट्रॅव्हलिंगसाठी पण सुंदर आहे ही.
ये हो गया हैंड पर्स, ये भी ज़्यादा चलता है,
अच्छा, हे कितीला आहे?
अढ़ाई सौ रुपये।
अडीचशे रुपयाला आहे. हे पण आता जास्त चालतात का?
हम्म ये लेंगे,
अच्छा, दोन.
ये टू एटी का है।
अच्छा,
ये इसमें चैन है, वो बटन वाला है।
ओके, असं आहे का फरक? ही पण सुंदर आहे. याला काय बोलतो?
हम्म हम्म ये चैन वाले है तो बटन वाले।
याला चेन आहे. अच्छा, हे बटनवाले आहेत.
हम्म
आणि पेटीमध्ये ही एक कलेक्शन दाखव ना. हा ही वरची
वही आहे, सेमच आहे.
ही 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 वाली.
ते व्हॅनिटी बॉक्स आहे.
अच्छा, हा ही दाखव ना व्हॅनिटी बॉक्स. ओके, बांगड्यासाठी आहे. आणि काय
हे ज्वेलरी ठेवायचे, बांगडी ठेवायचे.
समोर आरसा दिलेला आहे. हा कितीला आहे?
ते बाराशे रुपये.
एवढीच साईज आहे, अजून मोठी नाही याच्यापेक्षा.
मोठी ते.
अच्छा ते आहेत, पण याच्यामध्ये हा एकच पॅटर्न आहे. आणि सगळे मोठे मोठे आहेत है ना. ही एक
हे बँगल बॉक्स हे बघा, हे ज्वेलरी बॉक्स आहे, हे बँगल बॉक्स, हे तीन वाले है, ते चार वाले है.
हा चार तीन वाले आहेत.
हा
हा पण ज्वेलरी बॉक्स आहे.
हम्म.
हा किती वाला येतो?
ते ग्याराशे रुपये.
अच्छा, आणि हे बांगड्यांचा बॉक्स हा?
ते बाराशे रुपयाला.
ओके
याच्यामध्ये साधे पाहिजे साडेआठशे रुपयाला.
ओके, साध्यामध्ये साडेआठशे रुपयाला. आणि हे कितीला आहे छोटे पाउचेस आहे?
ते वीस वीस रुपयाला.
अच्छा, हे वीस वीस रुपयाला आहेत काय?
हे बघा, हे डिझाईनवाले पाहिजे तीस रुपयाला आहे.
हां,
हे बघा, ते प्लेन पाहिजे वीस रुपयाला, साधेवाले.
अच्छा, वीस रुपये तीस रुपये.
ते वर्कवाले ते सिंपलवाले.
हम्म, चांगलं आहे.
काम बरं आहे.
आणि हे आहे का आपल्याकडे अं, वटीचा बटवा?
ओटीचा
हा हा, दाखव बरं.
काम बढ़ गया, काम बढ़ गया, काम बढ़ गया,
इकडे बघा ग्रीन आहे. हा हे बघा, हे वटीचे बटवे.
काम बढ़ गया हमारा.
अरे छान आहे रे. ओके,
ते ओटी ठेवायचे.
कितीला आहे हा?
ते अडीचशे.
अडीचशे रुपयाला. एकच कलर आहे, गोल्डन.
हम्म
क्वालिटी चांगली आहे. नेटमध्ये आहे ना याला?
हम्म
आणि पॅटर्न हा एकच आहे काय? असा दुसरा होलवाला नाही काय?
पैटर्न है, पैटर्न दूसरा है.
हा दुसरा दाखव ना.
और चौदान के धकलमपुर के ये लो, ये चौदानी कंपनी का है. हे बघा,
हा वेगवेगळे पॅटर्न आहेत मला वाटतं याच्याकडे ओटीमध्ये.
तला तरी तला तली. हे बघा, हे गोल वाले है, हे चौकोन वाले है.
हा हा गोलवाला, हा गोलवाला कितीला आहे?
डेढ़ सौ रुपये.
दीडशे रुपये. हा स्क्वेअरमध्ये, चौकोनमध्ये हा.
हे एकशे ऐंशी रुपयाला.
अच्छा, हम्म, हा एकशे ऐंशी रुपयाला. हे बघा इकडे पण असे हँडमेड आहे बघा.
काम बरा आहे हमरा.
क्लचेस बघा, हे कितीला आहे?
वो बारह सौ रुपये।
बाराशे रुपये.
इसमें सिंपल वाला लेंगे साढ़े चार सौ रुपये।
अच्छा, हे सिम्पल वाला आहे का?
वो वर्क वाला है, ये बगैर वर्क वाला है।
हम्म, तो हँडमेड होता. कलर आणि क्वांटिटी बघू शकता तुम्ही, पॅटर्न बिटर्न किती आहे बघा यांच्याकडे, खूपच आहे. साडी कवर पण यांच्याकडे. साडी कवरची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
सब रेंज का है। सिंगल साड़ी कवर लेंगे चालीस का है, एक पचास का है, एक थर्टी का है, एक बीस का है।
अच्छा, वीस.
ये बॉक्स वाला लेंगे आपको वो डेढ़ सौ रुपया, दो सौ रुपया, तीन सौ रुपया, सब रेंज का उसमें वैरायटी।
ओके, म्हणजे साईजच्या प्रमाणे प्राइसिंग आहे.
हाँ, क्वालिटी क्वालिटी के ऊपर है।
हे बघा, हे सिल्वरमध्ये आता काय नवीन आहेत, ते साडी कवर आतमध्ये ठेवलेले आहेत त्यांनी पूर्ण.
हम्म
हे बघा, इकडे साडी कवर आहेत सगळे. हा बघा इकडे, हा इकडे साडी कवर.
ये देखो, ये हो गया साड़ी कवर।
हे बघा, हे हा हे साडी कवर आहे बघा, ट्रान्सपरंट.
ये लेंगे बड़ा साइज है, ये लेंगे दो सौ रुपये का।
ओके,
और इसमें का लेंगे आपको ये डेढ़ सौ रुपये का। इसमें का लेंगे एक सौ अस्सी रुपये का।
किती साड्या राहतात?
इसमें दस बारह साड़ी आएगा।
दहा दहा बारा साड्या राहतील ना?
इसमें कलर भी आएगा, इसमें ब्लू है, ग्रे है, मरून है, सब कलर है इसमें।
छान.
ये क्लच है, उसी का कलर है।
हा, त्याचाच कलर आहे ना, सहाशेला आहे ना हे पण?
हम्म हम्म
हँडमेडमध्ये असं युनिक नाही का कोणसा? अच्छा, ये आहे ना पुरा डिस्प्ले.
ये सब फैंसी आइटम्स है सब।
अच्छा, हे सगळे फॅन्सी आयटम आहे बघा. हा पण, हा कितीला आहे आता?
वो साढ़े आठ सौ रुपये का।
दोन कलर आहे यामध्ये, ब्ल्यू आणि गोल्डन.
हम्म कलर उसमें गोल्डन है, ब्लू है, ये मरून कलर है, सब कलर है उसमें।
आणि हे किती वाले ते?
वो साढ़े तीन सौ रुपये,
हां, आणि हे गोल्डनमध्ये
वही है सेम प्राइस है।
सेम साडेतीनशे. हा बघा, हा पिवळा पण सुंदर आहे, वेल वेल्वेट आहे आणि हँडमेड आहे ना हा?
ये बारह सौ रुपये का। हम्म ये दोनों बाजू वर्क आएगा, देखो
अच्छा
इसमें कलर आएगा, रेड है, ग्रीन है, ब्लू है, सब कलर आएगा इसमें।
अच्छा, कलर आहेत काय? ओके, हे बघा, या असा शॉप आहे. आता आपण सगळं काही कव्हर केलेलं आहे, यांच्याकडे दाखवलेलं आहे सुरुवात काय प्राईस आहे आणि सगळे क्लचेस पण मी तुम्हाला दाखवले आहेत, जे डिस्प्लेला केलेले तेच आहेत. आणि हा बघा, हा एक थोडासा एक युनिक आहे. हा बघा, हा एक दादा दाखवा, हा
वो पच्चीस सौ रुपये का।
दाखव जरा. हा
ते बघणार काम बघणार माझा
आतमध्ये स्पेस बघतो किती आहे काय त्याच्यात,
काम बघणार ते।
असंच दाखव ना. अच्छा, जरा स्पेस जरा ओपन कर जरा, जरा मोठी आहे ही.
हम्म
नवीन प्लास्टिक लावायला लागेल त्याला. हो, स्पेस बघा, स्पेस मोठं आहे आणि मॅग्नेटवाला बटन आहे ह्याला.
बटन सिस्टम. हम्म
त्यामध्ये पण कलर ऑप्शन आहेत ना यामध्ये.
हम्म
पंचवीसशेला आहे ना ही. छान आहे, सुंदर कलेक्शन आहे बघा.
ये हजार रुपये का है, हजार रुपये.
ही कितीला आहे? हजार रुपयाला. पोटली आहे का ही?
हम्म पोटली आइटम ओटी रखने के लिए नारियल, कंटी, चावल वो सब लग्नासाठी.
अच्छा, त्यासाठी आहे काय? ओके. अच्छा, कमी होणार ना काय? फिक्स रेट नाही आहे ना?
फिक्स नहीं है, कम बेस होता है उसमें.
अच्छा, होता ना वर खाली,
तो आप हाँ वो आप बोले भाव बता रहा हूँ, उसमें कम बेस होएगा. आप लेंगे ना तो उसमें डिस्काउंट हो जाएगा.
बरोबर, डिस्काउंट पण होईल.
वो पसंद के ऊपर है, कैसा लेंगे नहीं लेंगे, उसके बाद डिस्काउंट होएगा.
हम्म, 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 हम्म. अच्छा, आणि येत दादा तुम्हीच असतात ना इथे दुकानावरती?
हम्म
हां, येत असतात इकडे.
भैया दोन माणसं है, एक मी है एक ही है.
हां, अच्छा, आणि ते पण असतात हा दादा दुकानामध्ये.
हम्म.
ठीक आहे, चालेल, चल thank you. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.